Namaskar Amravati. Amravati तील पी आर पोटे पाटील अभियांत्रिकी व व्यवस्थापन महाविद्यालयात राष्ट्रीय स्तरीय स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात पार पडला. टेक्नॉलन्स दोन हजार सव्वीस या वार्षिक तांत्रिक महोत्सवाअंतर्गत आयोजित या हॅकेथॉनमध्ये देशभरातील विविध अभियांत्रिकी महाविद्यालयातील पन्नास संघामधील दोनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आठ तास चाललेल्या या कोडिंग मॅरेथॉनमध्ये A I, machine learning, generative A I, industry five point zero अशा भविष्योन्मुख विषयांवर विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण उपाय सादर केले. स्पर्धेचे उद्घाटन पॅरिस्टंट सिस्टीमचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या हस्ते झाले. विजेत्या संघाला एक लाख रुपये तर विशेष पाच संघांना प्रत्येकी वीस हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. या हॅकेथॉनमुळे विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेष, तांत्रिक कौशल्य आणि स्पर्धात्मकतेला चालना मिळाली आहे.